नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. मी कांचन आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. संध्याकाळ झालेली आहे आणि आज मी खूप दिवसांनी ब्लॉग शूट करत आहे. बऱ्याच वेळेस कमेंट्स देखील आल्या की डेली ब्लॉग टाकत जा, परंतु मी बऱ्याच दिवसांपासून काही शूट केलं नाही. म्हटलं चला परत एकदा सुरुवात करूया. आणि आज मी बनवणार आहे मस्त मटन बिर्याणी. तर जशी मी chicken बिर्याणी बनवते ना सेम तशीच बनवणार आहे, पण म्हटलं की अगोदर सगळं क्लीन करून घेऊया आणि मग कामाला लागूया. एकदा का थोडंसं क्लिनिंग केलं ना की आपल्याला सुद्धा बनवायला छान फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर आता माझी सुरुवात झालीच आणि तेवढ्यामध्ये ते सगळं घेऊन आले आणि एक एक वस्तू इथे मला देत आहे आणि आमच्या गप्पा देखील चालू आहे. एवढंच नाही तर ना जेव्हा पण माझं असं काम चालू असतं ना तर त्यांची थोडीफार तरी मदत माझ्या कामामध्ये मला असतेच. आणि असं असेल ना तर आपल्याला सुद्धा खूप बरं वाटतं. म्हणजे कितीही ते थकून आलेले असेल ना, चार गोष्टी प्रेमाने आपल्याशी बोलले, थोडा वेळ आपल्याला दिला ना आपलं काम करत असताना की आपल्यामध्ये जी काही स्फूर्ती असते ना ती अजून खूप खूप पुढच्या लेवलला गेलेली असते, असं माझ्या बाबतीमध्ये तरी होतं. आणि ना आपण जे काम करत असतो ना ते काम करण्यामध्ये सुद्धा आपलं खूप मन लागून जातं. तर आता इथे मस्त मी chicken बिर्याणीसाठी अगोदर कांदा असा फ्राय करून घेतलेला आहे. आणि मग ना बिर्याणी म्हटलं की भरपूर कांदा असेल ना असा फ्राय केलेला तर त्याची खूप छान टेस्ट येते, म्हणून मी तरी जास्त जेवढा होईल तेवढा कांदा इथे वापरतेच. त्यानंतर ना मी आता इथे मस्त मटण मॅरिनेट करण्यासाठी ठेवते. त्यासाठी ना माझं आता प्रमाण ठरलेलं आहे, आमच्या सगळ्यांच्या हिशोबाने मी इथे तांदूळ वगैरे सगळ्या गोष्टी मिक्स करून घेते. आणि सुहानाचा जो chicken बिर्याणी मसाला असतो ना तोच मी इथे मटण बिर्याणीसाठी वापरणार आहे, कारण त्या मसाल्याची ना खूप छान टेस्ट बिर्याणीला येते. आणि मग आपल्याला ना ह्यामध्ये दुसरी कोणतीच एखादी खड्या मसाल्याची वस्तू टाकायची गरज पडत नाही, म्हणून मी तरी हाच मसाला वापरते. आता कसं ना प्रत्येकाची बिर्याणी बनवण्याची पद्धत वेगळी असते, तर माझी आता ही पद्धत आहे. आणि मग बाकीचे जे मसाले असतात आपले घरगुती मसाले ते तर सगळे मी इथे मिक्स करूनच घेत आहे. सोबतच दही देखील मी ना अंदाजाने यामध्ये टाकत आहे. आणि दही शक्यतो तर ना कमी टाकलेलंच कधीही चांगलं, कारण ते आंबट असेल ना तर मग बिर्याणीला सुद्धा एकदम अशी आंबट चव येऊन जाते. आणि अमूलचं दही ना हे शक्यतो तर खूप कमी आंबट असतं, त्यामुळे ते सुद्धा मी असं थोडंसं एक अंदाजानेच मिक्स करून घेते. आणि हे सगळं आता छान मिक्स करून घेतल्यानंतर ना वीस मिनिट जवळपास ह्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. chicken सुद्धा मी वीस मिनिटच मॅरिनेट करून ठेवते. मस्त असं स्वाद पूर्ण त्या मटनमध्ये उतरतो आणि त्यानंतर त्याला छान शिजवून देखील घेणार आहे. आणि ना आता ह्या कुकरमध्ये मी भात लावून घेणार आहे. तर भात इथे पूर्ण बनवूनच घेणार आहे मी. आणि जसं की chicken बिर्याणी करते सेम त्याच पद्धतीने आज मटन बिर्याणी बनवणार आहे. आता माझी कामं तर इकडे चालूच आहे, परंतु ना मुलांची school चालू होणार आहेत म्हणून इकडे यांची सगळी अशी तयारी चालू आहे. जेव्हा पण books ला कव्हर वगैरे लावायचे असतात, लेबलवरती नाव वगैरे टाकायचं असतं, ते हे काम ह्यांच्याकडेच असतो.
तर ते सगळी तयारी करून देत आहे. आणि आमच्याकडे ना ज्या दिवशी पण chicken बिर्याणी बनते ना तर ती पूर्ण संपते, एवढी सगळ्यांना आवडते. म्हणून म्हटलं की वेगळी टेस्ट नको, सेम त्याच पद्धतीने आज मटण बिर्याणी बनवते. कारण सगळ्यांना आवडलं ना, सगळ्यांनी मन भरून पोट भरून खाल्लं ना की आपल्याला सुद्धा खूप समाधानी वाटतं. मटण शिजण्यासाठी ना काही काही वेळेस बराच वेळ लागून जातो, त्यामुळे ना मी आज इथे मटण ना कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतला आणि त्यानंतर ते मॅरिनेट करून ठेवलं आणि नंतर परत वीस मिनिटांनी ते एका कढईमध्ये छान असं वाफवून घेतलेलं आहे. आणि आता इथे मस्त असे भाताचे लेअर लावून घेते. भात सुद्धा अतिशय मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि असं हाताने तोडून बघितल्यानंतर ना त्याचा छान तुकडा देखील पडतोय. म्हणजे आता सगळी तयारी झालीच आहे, फक्त लेअर लावायच्या राहिल्या आहेत. तर आज ना कोळसा नाहीये नेमका दम देण्यासाठी, त्यामुळे म्हटलं जाऊन दे, दम न देता आज बिर्याणी बनवते, कारण थोडासा टेस्टचा फरक पडेल. आता ना लेअर लावताना मी सर्वात अगोदर ज्या टोपामध्ये आपल्याला लेअर लावायच्या आहे ना त्याला थोडंसं तूप लावून घेतलं सगळीकडून, ते असं लागल्यानंतर त्यामध्ये हा लेअर लावणार आहे. तर मटण आणि भात अशा त्याच्या लेअर लावल्यामध्ये मध्ये मस्त असा जो फ्राय केलेला कांदा आहे ना तो सुद्धा टाकला आणि कोथिंबीर टाकली आहे आणि अशी मस्त आजची इथे मटण बिर्याणी तयार झाली आहे. हे सगळं चालूच होतं आणि ना घरामध्ये मस्त असा सुवास दरवळत होता या मटण बिर्याणीचा आणि त्यामुळे ना एवढी भूक लागली होती ना मुलांना आणि मला सुद्धा, कारण एकतर लेट झालं होतं, जवळपास नऊ साडेनऊची वेळ झाली होती आणि एवढ्या लेट जेवण म्हणजे खूपच लेट झालं होतं आम्हाला तरी. सबर का फल मिठा होता है तसंच झालं काहीसं आज आणि बिर्याणी सुद्धा खूपच टेस्टी बनली आहे. तुम्ही पण जर ना chicken बिर्याणी किंवा मटन बिर्याणी बनवत असतील ना तर या पद्धतीने एकदा कधीतरी नक्की ट्राय करून बघा. मला तरी खात्री आहे तुम्हाला ना ह्या पद्धतीने बनवलेली बिर्याणी नक्की म्हणजे नक्कीच आवडेल. आणि आता ना वसमतवरनं आल्यापासून बाहेर मी गेलेच नाहीये, म्हणजे खूप दिवसांमध्ये रात्री बाहेर नाही गेले, त्यामुळे म्हटलं की चला जेवण झाल्यानंतर कसं ना काहीतरी गोड खावंसं वाटतं, म्हणून आम्ही निघालो बाहेर मस्त स्वीट घेण्यासाठी. इकडे आल्यानंतर मला माझी आवडती मिठाई दिसली आणि विश्वमचं भलतंच काहीतरी चालू होतं, कधी हे पाहिजे तर कधी ते पाहिजे. लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांना दिसणारी प्रत्येक गोष्ट त्यांना पाहिजे असते, आता ही तर नंतर ती. आणि तसंच इथे विश्वमचं काहीतरी चालू आहे.
मस्त आम्ही खाण्यासाठी ना स्वीट घेऊन आलोय आणि खूप दिवसांपासून माझी इच्छा होती मिठाई खाण्याची, तर ती पण घेऊन आलोय. तुम्ही पण खा. हा का? हा थोडं टेस्ट तर करा. त्यामध्ये ना रसगुल्ला आहे जो त्यांना आवडत नाही आणि मला आवडतो. हा घ्या, ही आहे मला आवडणारी मिठाई. घ्या तुम्ही टेस्ट करा. खाऊ.
तर अशी आहे ही मला आवडणारी मिठाई, जी की मला तर आवडली. त्यांना सुद्धा मी सांगितलं टेस्ट करेल, पण त्यांना त्या काही ती तितकी आवडलीच नाही.
चला तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण लवकरच एका नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.